नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो आलूचे परोठे. झटपट होणारी एक डिश आहे आणि अतिशय वेगळ्या पद्धतीचे परोठे आहेत. यासाठी काय करायचं, छान मी इथे बटाटे उकडून त्यांची सालं काढून घेतलेली आहेत, त्यांना मॅश करून घेतलेलं आहे. इथे मी 3 बटाटे घेतलेले आहेत, त्यामध्ये मी इथे आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा 1 चमचा क्रश घालून घेतलेला आहे. त्यामध्ये पाव चमचा मी हळद घातलेली आहे, सोबत मी इथे पाव चमचा गरम मसाला घालून घेतलेला आहे. गरम मसाला ऑप्शनल आहे. 1 मोठा चमचा धना पावडर घालून घेतलेला आहे. सोबत आपण अगदी किंचित इतकं लाल तिखट घालून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून आपल्याला हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आपण हे जे मिश्रण बनवतो ते आपण स्टफ करणार आहोत. तर इथे मी काय केलं आहे, परोठ्यासाठी गव्हाचं थोडंसं घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मैदा वापरू शकता. अशा प्रकारे पिठाचा गोळा घ्यायचा आहे, छान त्याला पीठ लावून घ्यायचं आहे. सुकं पीठ लावून घेतल्यानंतर आपण त्याला छान अशी पारी वळून घ्यायची, जशी आपण मोदकाला वळतो. छान असं खोलगट असं जसं जेव्हा आपण पारी करू त्यावेळेला त्यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. आता माझं हे मिश्रण थोडंसं ओलसट आहे, कारण बटाटे अगदी गरम होते, त्यामुळे मिश्रणाला थोडं पाणी सुटलेलं आहे. तुम्ही मिश्रण थंड करूनही वापरू शकता. अशा प्रकारे आपण गोळा बंद करून घ्यायचा आहे आणि छान आता आपल्याला त्याचं टोक बंद करून घ्यायचं आहे. छान आता याला पिठामध्ये आपण घोळवून घेणार आहोत. जर आपला गोळा इथे नसेल आवळत तरीही तुम्ही सुकं कोरडं पीठ लावून छान तुम्ही त्याला असं लाटू शकता. आता भरपूर कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे, कारण जनरली बटाट्याचे जे आपण परोठे बनवतो ना त्यामधनं थोडं ना थोडं सारण बाहेर येतं, पण असा तसा काय पराठा फाटत नाही. तर अशा प्रकारे थोडे जाडसर असे परोठे बनवून घ्यायचे. छान गरम तव्यावरती हे परोठे घालून घ्यायचे. तुम्ही पाहू शकतात परोठे छान असे दाटसर मस्त असे मोठे मोठे मी बनवलेले आहे. थोडंसं मिश्रण बाहेर येण्याची शक्यता आहे, पण काही घाबरण्याची गरज नाही आहे. आता परोठे आपण व्यवस्थित छान असे शेकून घ्यायचे. मध्यम ते लो फ्लेमवरती ह्या पराठ्यांना शेकून घ्यायचं आहे. छान असे व्यवस्थित पराठे शेकून झाले की आता नंतर याला ते आपण तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. आधीच लावायचं नाही आहे, जेणेकरून काय होतं परोठा जास्त तूप तेल शोषून घ्यायला लागतो. तर आता मी जेव्हा हे बनल्यानंतर थोडंसं तूप घातलेलं आहे आणि हलकंच त्याला आपण जे कोरडं पीठ राहिलेलं आहे तिथे आपण हे तूप लावून घेणार आहोत, जेणेकरून तिथलं पीठ व्यवस्थित शिजून घेईल. आता अशा प्रकारे मंद गॅसवरती मी छान हे परोठे असे शेकून घेतलेले आहेत. हे चवीला अप्रतिम लागतात, नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी योग्य पर्याय आहे. तुम्ही लंचमध्येही हे परोठे खाऊ शकता. एखाद पराठा जरी खाल्ला तर मस्त पोट फुल वाटतं. अशा रीतीने मी मोठ्या आकाराचे साधारण इथे भरपूर परोठे बनवून घेतलेले आहेत. तर साधारण 3 बटाट्यांमध्ये इथे माझे 8 परोठे बनवून झालेले आहेत. इथे मी मस्त चटणीला फोडणी दिलेली आहे आणि गरमागरम आता हे परोठे सर्व केलेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कॉमेंट्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.